नमस्कार, दिलीप स्वामी, जिल्हाधिकारी छत्रपती संभाजीनगर बोलतोय. एक आनंदाची बातमी आपल्या जिल्ह्यासाठी आहे, ज्यामध्ये मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना या योजनेअंतर्गत ज्या नागरिकांचं वय 60पेक्षा जास्त आहे अशा नागरिकांना भारतातील कुठल्याही एका तीर्थक्षेत्रांना भेट देण्याची संधी राज्य शासनाने उपलब्ध करून दिलेली आहे. आणि या योजनेच्या अंतर्गत या तीर्थदर्शनासाठी त्या व्यक्तींना 30,000 रुपयापर्यंतचं अनुदान शासन देणार आहे. आणि या मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेच्या अंतर्गत आपल्या जिल्ह्यातील जवळजवळ 800 नागरिकांनी अयोध्या येथे श्री रामचंद्राच्या दर्शनासाठी जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि त्यामुळं या 800 नागरिकांसाठी आपण विशेष रेल्वेचं आरक्षण केलेलं आहे. आणि ह्या विशेष रेल्वेचं प्रस्थान दिनांक 6 ऑक्टोबर रोजी सकाळी 11 वाजता छत्रपती संभाजीनगर रेल्वे स्टेशनच्या प्लॅटफॉर्म क्रमांक 4 वरून ही रेल्वे अयोध्यासाठी रवाना होणार आहे. या रेल्वेला हिरवी झेंडी माननीय पालकमंत्री छत्रपती संभाजीनगर श्री अब्दुल सत्तार यांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवून ही रेल्वे अयोध्याकडे प्रस्थान करणार आहे. या सर्व 800 भाविक नागरिकांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि या कार्यक्रमासाठी आपण आवर्जून उपस्थित राहावं असं आपणा सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.